याचे आदेश निघू नयेत.
आदित्य ठाकरे यांनी जी बैठक घेतलेली आहे दिल्लीमध्ये,
सर, भास्कर जाधव निष्ठेबाबत
जबाबदारी काय असणार आहे?
एक लक्षात घ्या, शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे काम करतो.
साळवींना जबाबदारी काय?
त्याच्यामुळे rajan salvi साहेबांवर जी एकनाथ शिंदे साहेब संघटनेची जबाबदारी देतील ती मान्य करून आम्ही पुढे जाऊ.
सर, भास्कर जाधव निष्ठेबद्दल प्रश्न.
rajan salvi साहेबांनी काही मागितलं नाही आणि कुठचं आश्वासन दिलं नाही. एक नेता ज्यावेळी कुठच्याही आश्वासनाशिवाय पक्षामध्ये प्रवेश करतो, शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारतो, त्या व्यक्तीला शिंदे साहेब वाऱ्यावर सोडणार नाही, त्याची आम्हाला पूर्ण खात्री.
पण आता विरोधक अशी टीका करू लागलेत की आता साळवी शिंदे गटामध्ये गेल्यानंतर त्यांच्यावरती जो चौकशीचा फेरा आहे तो कुठेतरी संपेल, आता त्यांची चौकशी होणार नाही.
विरोधक काय बोलतात याच्यापेक्षा rajan salvi साहेबांचा प्रवेश आमच्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे. आणि या सगळ्या प्रवेशानंतर मी एवढंच सांगतो की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये अजून जे प्रवेश होत आहेत परवा, त्या प्रवेशानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये शिवसेनेचा भगवा, महायुतीचा भगवा हा प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेवर फडकेल.
पुढे जे पक्षप्रवेश होणार आहेत आजी माजी आमदारांचे, ते रत्नागिरी जिल्ह्यातलेच आहेत का कोणातले इतर जिल्ह्यात?
परवा जो पक्षप्रवेश आहे तो रत्नागिरी जिल्ह्यातलाच आहे.
आता त्यानंतर शिवसेनेचा कोकण हा एक बालेकिल्ला राहिलेला आहे. आता शिवसेनेकडे सर्व आमदार येऊ लागले, आजी माजी आमदार समोर
या विधानसभेच्या निवडणुकीला देखील पंधरापैकी चौदा आमदार हे शिवसेनेच्या युतीचे निवडून आले आणि पुन्हा एकदा कोकण हा वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराचा बालेकिल्ला आम्ही सिद्ध केलं. आता rajan salviंच्या प्रवेशानं अजून आमची ताकद वाढलेली आहे. परवा येणाऱ्या अनेक लोकांच्या माध्यमातून अजून ताकद शिवसेनेची वाढेल आणि या कोकणामध्ये वंदनीय बाळासाहेबांची स्वप्नातली शिवसेना एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली उभी राहील.
सर, जे भास्कर जाधव
एकमेव आमदार राहिलेत भास्कर जाधव, ते देखील तुमच्या संपर्कात आहेत का?
आता जे जे ज्यांच्याबरोबर चर्चा झाली नाही, ज्यांनी कुठं चर्चा केली नाही, अशाबद्दल बोलणं योग्य नाही.
जे भास्कर जाधव निष्ठेबाबत
परंतु मी परवा देखील सांगितलं, आज देखील आदरानं सांगतो की भास्करराव जाधव साहेबांनी जरी विचार केला तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करायला आम्ही तयार आहोत.
वैभव नाईक हे देखील काहीशी अस्वस्थ आहेत, नाराज.
त्यांच्या देखील मार्गदर्शनाखाली काम करायला आम्ही तयार आहोत आणि त्यांच्या देखील मार्गदर्शनाखाली काम करायला आम्ही तयार आहोत.
संजय संजय दिना पाटील संजय दिना पाटील हे दिल्लीच्या कार्यक्रमामध्ये होते, त्यांचे.
ते आले तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली पण काम करायला तयार आहोत.
नाही, दिल्लीत आज महत्वाची बैठक झालेली आहे आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये. काही खासदार उपस्थित होते, काही खासदार अनुपस्थित होते. तिथे.
आजच्या बैठकीमध्ये ज्याचा मी उल्लेख केला, असं सांगण्यात आलं की शिंदे साहेबांकडे, श्रीकांत शिंदेकडे किंवा शिंदे साहेबांबरोबर काम करणाऱ्या लोकांकडे जेवायला जर जायचं असेल तर सांगून गेलं पाहिजे, परवानगी घेऊन गेलं पाहिजे. त्याच्यावर मी असं सांगितलं की आता फक्त शिंदे साहेबांकडे जाणाऱ्या लोकांवर बंधन आलेलं आहे, भविष्यामध्ये त्यांच्या जेवणावर पण बंधन येणार आहे. चला,
सर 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 किरण सामंतने आज भेट घेतलेली आहे राज ठाकरेंची, त्यामुळे
हो ती वैयक्तिक भेट आहे. हो, आता त्याच्या अगोदर देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी राज ठाकरे साहेबांची भेट घेतली. मला असं वाटतं की किरण सामंतांनी जी भेट घेतली ती वैयक्तिक कारणासाठी होती, आमच्या व्यवसायासाठी होती पुण्यातल्या. त्याच्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येक गोष्टीला राजकारण हा स्पर्श देण्याची काही आवश्यकता नाही. काल या बैठकीमध्ये किरण सामंत होते आणि आता गाडीमध्ये देखील किरण सामंत आहेत.
Okay, thank you sir.
दरम्यान आपण बघितलं उदय सामंत बोलत होते आणि स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये देखील आता महायुतीचा भगवा फडकेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. राजन साळवींचा पक्षप्रवेश हा आमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, महायुतीसाठी महत्त्वाचा असल्याचं त्यांनी म्हटलं आणि राजन साळवींमुळे आमची ताकद कोकणात अजून वाढल्याचा देखील विश्वास त्यांनी व्यक्त केलेला आहे. दरम्यान आपण ठाण्यातली दृश्य बघतोय. ठाण्यातील आनंदाश्रमाबाहेर आता जोरदार तयारी करण्यात आलेली आहे. मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते जमलेले आहे आणि अगदी थोड्याच वेळात राजन साळवींचा तिथे पक्षप्रवेश होईल. राजन साळवी समर्थकांसह तिथे पक्षप्रवेश करणार असून आनंदाश्रमाबाहेर जोरदार तयारी सुरू झालेली आहे. आपण ही दृश्य बघतोय. आनंदाश्रम बाहेरची ही खरं तर दृश्य आहेत. ठाण्यातील आनंदाश्रमात साळवींचा पक्षप्रवेश होणार आहे. आपण ही थेट दृश्य, आत्ताच्या क्षणाची ताजी दृश्य NDTV मराठीच्या स्क्रीनवर आपण बघतोय. आपण बघतोय शिवसेनेचे नेते तिथे पोहोचायला सुरुवात झालेली आहे. तर शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केलेली आहे आणि ही आत्ताची थेट दृश्य. दरम्यान ही काही दृश्य आपण बघतोय की जेव्हा काल रात्री उशिरा बैठक झाली त्यानंतरची देखील ही दृश्य आहेत. जेव्हा या पक्षप्रवेशावर शिक्कामोर्तब झालं तेव्हाची ही दृश्य आणि या सगळ्या सोहळ्यावर आपलं लक्ष असणारच आहे. दरम्यान आता काही वेळापूर्वीच उदय सामंत यांनी माध्यमांशी संवाद साधला आणि त्यावेळी राजन साळवींचा पक्षप्रवेश हा महायुतीसाठी महत्त्वाचा असल्याचं म्हटलंय. त्याचबरोबर कोकणात सुद्धा आमची ताकद वाढल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. दरम्यान राजन साळवी यांनी पक्षप्रवेशापूर्वी नेमकी काय प्रतिक्रिया दिलेली आहे बघूया.
गेले अडतीस वर्ष मी शिवसेना पक्षाचं काम करतोय. नगरसेवक, नगराध्यक्ष, शिवसेनेचा जिल्हा प्रमुख आणि गेले तीन टर्म या भागामध्ये आमदार म्हणून काम केलं, शिवसेनेचा उपनेता म्हणून काम केलं आणि या कालावधीमध्ये मी पाच विधानसभेच्या निवडणुका लढवल्या. त्या निवडणुकीमध्ये तीन ठिकाणी तीन वेळा निवडून आलो. दोन हजार सहा साली मी पराभूत झालो, पण दोन हजार चोवीसचा पराभव माझ्या जिवारी लागला, कारण ह्या निवडणुकीमध्ये पक्षातल्याच मंडळींनी माझ्या विरुद्ध काम केलं, विरोधी पक्षाच्या उमेदवाराला मदत केली, असं माझं स्वतःचं ठाम मत झालं, माझ्या सहकाऱ्यांचं ठाम मत झालं आणि मग त्यामुळे त्यांच्यामुळे पराभव झाला. त्यांच्याबद्दलच्या भावना मी शिवसेना पक्ष उद्धव साहेबांना भेटलो, त्यांच्याकडे.